आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
मला जावं वाटतंय बाई पंढरीला. ह्यांना कुशालच काय कळाना वळाना, हजार हलून द्यायना त्यांच्या राखणा जोखणासाठी. एवढी जर होतंय तोवर तर करू द्या. पाय पाय पांडुरंगाचं महत्व कळाना ह्यांना, ह्यांना देवाचं महत्व कळाना, ह्यांना कळायचं तरी कवा काय काय कराय बाया. काय मी जातच असते, मी नसते राहत. देवाचं दर्शन घ्यायला पांडुरंगाशिवाय ह्यांना महत्व कळाना.
आईला या राणीला काय करावं, श्यान सुद्धा वडीत नाही. आम्ही काम करून यायचे, गोरांना पाणी पाजले का नाही काय माहिती हो. त्यांच्या पुढं काही सुद्धा खायला नाही. आय
तिकडं काय हाका मारता, मी इकडं बसलेली आहे. आपलं नुसतं हाका मारीत राहायचं, बावसाने बघायचं नाही काय नाही.
काय करते इकडं?
काय करते बसले मग
त्या शेळ्याला पाणी पाजलं का? काय आणलं, काय केलं का?
सगळं केलंय.
ते राणी काय करते?
असं घरात बसलेली काहीतरी करीत असन, काही करू पण मला पंढरीला जायचं.
कधी?
कधी म्हणजे आता तुला कळा ना काय, आता उद्या एकादस आली कधी? हा
अरे पण मला जायचं होतं ना आता, मला ते पोरांचा फोन आलाय गोव्याला चल म्हणून.
काय
काय म्हणजे काय,
कसली पोरं?
ती मला काय सांगू नको, मी जाणार आहे.
हा गोव्याला म्हणल्या निघाला उड्या मारीत आणि पंढरीला म्हणल्या ना दुसरं जाऊन द्यायचं.
काय बाय तारा गोव्याला जायची.
चला पंढरपूरला मी निघाले.
अगो बाया निघाले वय.
हा आता चार दिवस एकच राहिली आणि कवा आपल्याला चलणं उरकायचं
बरं बसा खाली. काय सांगू मग सारं झालं, पण आता काय करू, लोक निघालाय गोव्याला, मला येऊन द्यायना.
का? मी देते पैसे, चला.
बर पण आता घरचं बी अवघडच होतंय, ते गोव्याला जायचं आहे.
हा चल ते आपले बघते काय घेणं आहे आपल्याला.
तसं तर हाय पांडुरंग चट कसं बी करीन बघन करीन काय बी.
मग आता आपल्याला देवाच्या मागं लागायचं.
होय का अश्विनी, जाऊ का पंढरीला कुठं?
कुठं तुमच्या लेकराला विचारायला जा, मी काल नाही म्हणून मला काय करायचं?
अगं ते गोव्याला जायचं आहे,
मग जायचं असते मला काय माहिती.
तिचं ऐकत सगळं लिह, फक्त आपलं ऐकत नाही.
मग तसं तर जात आहे गोड पाण्यात व्हायला.
हम्म
मग तुमच्या लेकराला विचारा, घ्या पैसे जा, मी काय नको म्हणते का तुम्हाला जायला?
आता पैशाची काही गरज नाही लागत, पैसे द्यायला खंबीर आहे तुम्हाला.
का मी मालकीन आहे तुमची?
हो गो बाई, हाय का कशा बोलत
मग असेच बोलायचं.
मग तुमच्या तर लय
ह्यांचं काम धंदा राखान जोखान तटत आहे ना, त्याच्यासाठी तटून ठेवायची म्हातारी.
हा हम्म
देवाला सुद्धा हाल नाही द्यायचे.
आणि तुमच्या तर का इथं लय पाय दुखत आहेत म्हणतात, माझा दुखत आहे दुखत आहे, पंढरपूरला जायला नाही दुखत काय तुमचं?
अगं देवाच्या वाटायला लागल्या देव तर ठेवित राहत
जायचं पंढरपूरला तिकडे दुखणं घेऊन यायचं इथं दुसऱ्याच मड्याला.
नाही यायची. पांडुरंग बघन माझं, तुम्ही नका बघू.
पांडुरंग काय बघा नुसतं दुखणं आले तुम्हाला.
तुमचं काम धंदा केलं, घरदार राखलं तर बघा, नाही तर बघू नका. पण जाऊन द्या मला. अगं
जनाबाई आणि तिथंच राहायचं पांडुरंगापाशी,
ऐक
यायचंच नाही पुन्हा माघारी.
हम्म, यायचं तुम्ही आता तिकडे जाणार का जाऊन?
मला हा जसं पांडुरंग सांगन बुद्ध्याचं मी
हा मी तिथंच राहणार आहे.
हा
पांडुरंग जशी बुद्ध देईन तसं करू आम आपल्या दोघी.
हा
जाऊन दे.
हे बघा तुमच्या लेकाला विचारून जा, मला काय विचारू नका, मी काय मालकीन नाही, ते तुमचे मालक, तुम्ही त्यांचे मालक.
ऐका काय करू आता,
आता प्रश्न सुटला.
का बी हे आडवत चलत आडवत त्यात काय
आडवं चला, त्यांना करायचं नाही ना देवाचं लय कटाळा. कधी देव पुंजायचे नाही, कधी जवळ हळदी कुंकू लावून पाया पडायचं नाही, अजिबात नाही.
तसलं आहे का?
हा
हळदी कुकू ह्यांच्या बापाने शिकवले का ह्यांना टिकली ह्यांना काय
नाही नाही, टिकली तर टिकली, नाही तर तशीच फुकली.
मग आताच्या का दुनियाला तीच आहे.
हा आता जुनं जुनं गेलं, आता नवं नवं आलं.
राणी
हा
कुंकवाल्या गेल्या, आता टिकलीवाल्या आल्या. बाथरूमधल्या भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या. हा
बरं आहे, त्यांच्या मनाला पटतंय सोपं त्यांना.
जायचं का तुला दिंडीत?
मनाला पटतंय. चला आपण पंढरपुराला जाऊ.
कुठं
हा हा
हा
कोण चाललंय
जाऊ दे.
आणि पंढरपुराहून आलं का
दिंडीला?
हो बर बर जमन.
डायरेक्ट आळंदीला जायचं. हम्म काही बघायचं नाही.
किती झाल्या कसं
आणि कशाला दिंडीत जायचंय?
कशाला जायचं म्हणजे?
तुम्हाला काय करायचं, कशाला जायचं म्हणजे देवाला जायचे आम्हाला, आणि कशाला जायचंय तुला काय करायचं त्याच?
हा
मग देवाला
मान घे मुड्या आणि मारती उड्या.
हा
देवाला आपण सगळे जाऊ की गाडीत, हाय का नाही आई?
हा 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 बघा ना.
हा नको येऊ म्हण, कोणचं गठुडं घेऊ, काय घेऊ म्हण, साकळ्या केवड्याच्या चावडी सारं म्हण, मामलीदार कवा यायचा, काय गरज पडली तुला विचारायची, आम्ही आमचं जाऊ.
हा मत हा म्हातारा मनुष्य निघाले ना, ह्या पंचायती करायच्या नाही.
हा
मग जाऊ दे की त्यांना जायचंय तर. कुठं कधी जाणार आहे तुम्ही?
पंढरपूरला, आळंदीला.
आम्ही जाणार आहे तर
हा
कोण तुम्ही?
कधी म्हणजे आम्ही दोघी बी.
आणि तुम्ही कशाला चालल्यात?
हा कशाला चालले? देवाला चालली.
देवाला चालल्यात आणि पाय दुखत आहेत ना?
मग चट राहते देवाला वाटायला लागल्यावर.
दुकानात
हा देवाला वाटायला इथं रानात जायचं म्हणलं तरी त्यांचे पाय दुखत आहेत.
आता सकाळ संध्याकाळ अं, क- कानाच्या पुसत आणि आता दिंडीत जायचं बघा.
इथं खांद्यावर नेतो उचलून, हाय का माहिती?
अगो बाय मग. हा
कोण म्हणलं खांद्यावर येतं?
मग तेवढी भक्ती करावं लागते.
हा देवाची वाटल.
मग ते मनापासून पाहिजे काय
आणि मग काय आमचं,
हा मनापासूनच आहे.
या वा वारीलाच फक्त
हा मग वारीला जरी केलं तरी देव येतो की जवळ.
अगं काय ते थोडं नाही झालं वारीला गेलं तरी पायवारी केल्यावर.
हा
पाय वारी करायची. मग मी म्हणलं ना आत्या तेवढं रानात जावं.
हा तुमच्या देणार तर नसल. हा.
अगं लय पाय दुखत आहेत माझे. मग एवढं करता येतं आणि एवढं लांब पाय पाय वारी जायची.
आणि तुम्हाला लाजा कशा नाही वाटत?
हं.
आत्या येतं मग आत्याला रानात कसं काम सांगावं आपण? आत्याच्या हाता हाताखाली सोना येतं का आपण सास येतं
अहो तुम्हाला काय काय पोरग रडायला लागले तिचं ती उठून काय काय घेता येत नाही, तुम्ही लागल्या सांगायला मला काम सांगू नका.
बया मग आवटाळ फिवटाळ म्हणजे नाही म्हाताऱ्या माणसाला घेता आलं म्हणजे ना उद्या करून घेऊ का
आणि
आणि तुम्हाला दिंडीत
म्हातारपणा?
तुम्ही काय
जाऊन तिकडे आम्हाला उद्या करायचं आल्या दवाखान्यात पैसे घालायला लय पैसे जस काय लेकाकडं.
अगं नका ना घालू पैसे, चट देव बघन.
हा
देवाला गेल्यावर ना तुम्ही रुपया खर्चू नका आणि बोलू बी नका. ह्यांचं ना का बी हा
रुपया खर्च नका आणि काय नाही.
हम्म.
ऊस दुसरा तो का आडव्या तोंडीत येतो.
पण जाऊच नका ना, तुम्हाला काय गरज पडली, गेला ना इतक्या वर्ष.
ऐका बघा.
पंढरीला जाया नव्हतं माझं मन, पंढरीला जाया नव्हतं माझं मन, देवा माझ्या विठ्ठलानी चिठ्ठ्या पाठविल्या दोन, देवा माझ्या विठ्ठलानी चिठ्ठ्या पाठविल्या दोन.
माझ मन हरीला जाया औंदा नव्हतं माझ मन, देवा माझ्या विठ्ठलानी चिट पाठविल्या दोन, माझ्या विठ्ठलानी चिट पाठविल्या दोन.
दोन चिठ्ठ्या आल्या, चला.
हा
यांचं काय ऐकायचं नाही.
तो तुम्हाला जायची
तिकीट दिला काय विठ्ठलाने?
हम्म
ना खुशाल जा तुमच्या लेकाला विचारून, आम्ही काय नाही नाही म्हणत.
तेवढंच भूषण आहे लेकांचं,
आणि पोरग कोण सांभाळायचं ती?
पोराचे आई बापा आहे
घाला बाबावाडीत नेऊन.
काय बोलत आहेत आत्या, बसल्या बसल्या तेवढा झोका देत्यात ते बी चालल्यात आता.
काय नाही
म्हणा तुम्ही.
काय जाते त्या त्यांचे ते ते जाऊन देत असते त्यांना.
है का?
आणि भाऊजी कुठे गेले तर
मला काय माहिती कुठे गेली ती.
तो म्हणतो आता गोव्याला जायची, मग गेलाय का राहिलाय कोणाला माहिती. म्हणून मित्राचा फोन आलाय.
गोव्याला?
हा मित्र मित्र लावलाय फोन जाईल.
अ मग जाऊ द्या की गोव्याला काय माणूस,
हा मग गोव्याला काय देव आहे काय म्हणून जाऊन देखी.
अहो फिरायला जात माणूस.
फिरायचे दिवस आहेत का आता तुमचं?
आणि मग काय आमचं काय म्हातार झालो का आम्ही? फिरायचे दिवस आहेत का?
खरंय खरंय.
आम्ही थोडी चाललो तर भाऊजी चालले तर.
हा जा ना. आणि मागचं कोण बघायचं तुमचं काम धंदा?
त्याला काय असं काय त्यांना काय आठ पंधरा दिवस राहायचं काय तिथं? दोन दिवसात माघारी येते ते.
हा गोवा जवळच आहे तुला चार दिवसात माघारी यायला. सात आठ दहा दिवस लागत यात, मला माहिती नसते आणि करते जायला आणि यायला.
तुम्ही गेलते काय ना गोव्याला?
हा दहा ताडी इतकी बाकी बाकीचे जाते त्याच्यावरूनच कळतंय मला.
मला असंच वाटतंय गोव्याला गेलते काय नो.
आणि मला काय सांगते गोव्याला गेलत्या का तुम्ही? जाणार नाही मग जातेत की दांड्या.
मग तुम्हाला कस
आणि लय बारीक कशी चालेल दिंडीला आजीबाई.
बस झाली.
मग काय साडी फक्त, ब्लाऊज साडी काय घ्यायचं आपल्याला?
काय करायचं काय करायचं बाकीचं निवडून घेऊन खाया पियाला तिथं सारे
हा सगळं मिळतं तिथं. नुसतं आपला प्रसाद घ्यायचा, देवाचं दर्शन घ्यायचं, दूरदर्शन आणि यायचं.
नुसतं मोकळं जायचं. हा देव नाही म्हणत काय आनंदी दोन हात तिसरं मस्तक टेकेव म्हणतो आणि निघ.
हा
देवासाठी एवढंच.
एक एक
आले विठ्ठला मी घेते तुझं
आत्या
क्षणभर एक
दंड.
या एक काम करा, ते गोव्याला जाऊन येते भाऊजी, मग आपण सगळेच मिळून जाऊ.
मनाग्री केला ना देव पावतो.
आम्हाला बी यायचंय.
बरं मी म्हणलं मानगे मा उड्या मारती उड्या माझा निघाला.
मग आम्हाला काय येऊ वाटत नाही काय देवाला? का आम्हाला देव नको म्हणतोय?
हे जाऊ दे बाई, ते काही करू तिकडे जाणार नका.
घरी आहे ना सासू, पाया पडत जाणार रोज.
हा पडतो ना मग, आम्ही कोणाला पडत.
हा काय देवाला जायची गरज नाही.
ह्या वाकत्यान का कंबार ताटत त्यांचं ते वाकत्यात का?
हा
हा हा नाही ना वाटत.
झोपून पडू ना, उद्यापासून झोपून पडू, राहा घरात.
हा बघा.
झोपून कधी मेल्यावर झोपून पडत हायक माहिती.
हा आणि ते आजच लागल्या पाडाय, त्याची वाट बघत त्या झोपून पडू म्हणून.
हा
त्यांना वाटतंय कवा जाईन आणि कवा मग झोपलेलं दिसते मी पडन पाया.
हम्म.
काय आम्हाला काय आम्हाला कम वाटन कम म्हणजे आम्हाला काय नाही वाटत तसं.
मग
आम्ही उलट म्हणतोय तिकडे जाऊ नका, तुम्हाला दुखणं पाणी येईन.
हा
त्या म्हणते तो मी आडवं पडल्या मग अं, ही
हम्म तुम्ही एवढ्या पाड्या मायाच्या
अवघड काय असं.
इथं लय बुट्टी नारायण बुद्या फार आहे इथं लय आगाव.
हा तुम्हाला मीच दिसती येऊन जाऊन.
हा हा काय
हा मग तिशी दिवस आडवं
दुसरं
आणि ती बोलतच मागल्या मिरच्या आणि चारा चारा.
लागते. हा हा तसलच आहे.
तुमच्या घ- घरच्यांनी बरं तुम्हाला सोडलं.
अगं तशी कशी म्हणती देवाला चालल्या तर
नाही नाही यांना
देवाला चालवतो आम्ही.
तुमच्या घरच्यांनी बरं सोड.
सोळा वर्ष पायवारी केली, आता ही सतरा वर्षे.
आमच्या आत्यानी मस्त केली, आता काय गरज नाही जायची.
आता मरणाचं दुखू दुखू चाललंय न सारखं इथून इथपर्यंत गेला तरी म्हणतात बया लय पाय दुखत येत आणि तिकडं पाय वारी करायला चालल्यात.
बया माझी लय गुडघे दुखते.
तुम्हाला पैसे द्यायचे जीवा आले एवढे फक्त, बाकी काय नाही.
मग आता दुखल्यावर म्हणतच का? हा
आम्हाला कुठं पैसे द्यायचे त्यांच्याच लेकाला द्यायचे का आमच्या कारभार आहे काय म्हणून आम्ही पैसे
हा
आणि तुम्ही
देणार त्यांना.
काय आम्ही आमच्या खिशातून पैसे जाणार आहेत
लेकाचे कान नवऱ्याचे कान फुकिता तुम्ही, मग ते म्हातारीला बोलवतो.
हा कान फुकत होतो आम्ही.
हा मग
काय बोलता तुम्ही पण.
काय
मग तसलंच आहे, त्याच्यामुळे कशाला देईल लेक पैसे तिकडून म्हणते आम्हाला
हम्म.
बघ आता घरचं
द्यायचे.
अवघडच झालंय आता.
झालं थोडं ह्याने धरलं गोड.
हा
हा
आमच्या सासवा कमीच आम्हाला बोलायला तेव्हा तुम्ही लागले बोलायला.
मग बोलावंच लागत तर जागा याच्यात.
हा धरा तुमची वाट दिंडीची, चल बाई आपलं.
बघा आता
हा हा जा.
जा, आम्ही निघालो दिंडीत
आत्या,
आमच्या आत्यांना नका नेऊ,
हा हा हा
अ आत्या घरात या, ते पोरग रडत होत, त्याला जोखा द्या, मला
तुम्हाला जायचं.
दे दे.
नेणार आत्याला.
भाकरी करायच्या.
हा करा दोघी जणी इकीन जोका द्यावा आणि इकीन करावं. का
आणि एक जण भाजी टाकेन आणि एक जण भाकरी करेन, तुम्ही झोका द्या ते पोराला.
जोका देता देता करायचं भाजीवाली ना जोका द्यायचा आणि भाजी करायची.
हा
ग बाय
हा जा
लय आत्यांना आज
जा दिंडीत जा आणि तिकडच राहा मग.
जायचे तुम्हाला तर. ए तू का मोरच बोलती बघा दिंडीचं जाण तिकडच राहा.
हा मग बरं आहे देवापाशी.
तेवढं बरं आलं येऊन थोबाडाला तिचं थोबाड नाही सडका होय, देवाला चाललं तरी तशी बोलते तिकडच राहा.
हा देवापाशी बरं आहे. निभार हाणावा नवरे दड नाही हम्म.
हा हा आपलं नाही दडण शेजाऱ्याला काय आलं तर
डोक्यावर घेतले.
आपल्याला वाटलं जाऊन द्या जाऊन द्या आपलं आहे तसं जगाचं आहे तसं आपलं आहे म्हणून आपल्याला आबू बाबू करावा तर बाबू पार बसतो डोक्यावर.
हम्म. हम्म.
खरं नाही राहिलं बायकोच्या नाचणे नाचतो.
हम्म.
तशा देवाला निघाले आडवं येत्यात माघारी लावत्यात त्याला कुळत सुद्धा नाही एवढं लावलेलं. चला मरून दे आपलं.
चला.
येत्या नाही तर राहत्या तसेच बस काही करू.
बघू होईन तसं होईल.
होईन तसं होईन, नाऱ्या गाणं गाई रंगी तमाशा काही.
या वर्षी जरा लिंबून बार लयच बारीक झालाय. हा शाळेला कोणाचा फोन आला बुवा आता. हा बोल ना. काय रे, काहून फोन केलता? हा हा काय नाही, काय नाही जायचं आम्हाला. तुझी सासू गेली म्हणून लगेच मम्मीला पाठवू का मी? हा जा ना तिकडे, काय कर नाही आम्हाला. कशाला मास्का लावते तू? आमच्या आम्हाला जाता येते चट. हा तो सांगितलं ना मला फोन बी नको करी जाऊ, काय नाही माझ्या संग बोलत नको जात जाऊ म्हणून. हा माझ्याजवळ नाही मम्मी फोन द्यायला नाही यायला. मी इकडे मळ्यात आहे. मळ्यात काय काम करतो म्हणजे? काम धंदे चालू आहे की नाही माही काही? हा मी काय मोकळा आहे काय तुमच्यावर? हा नाही जायचं आम्हाला, आम्ही आमचं जाऊ आमची गाडी घेऊ. मग काय करू मी? हा नाही नाही सांगून टाक नाही म्हणून. हा हा ठेव फोन. आईला काही डोक्याला ताण करती पोरगी. यायला जायचं ते बाय म्हातारी संग. ते म्हातारी एवढी चवाची का, तिच्या दारात गेलं का पान उतारा करते सारखा, आणि म्हणे मम्मीला पाठवते माई सासू चालली. आप लुक किराणा आहे तिला तिकडे काही घेणं नाही देणं नाही आईला पण आता.
हा यावा.
काय झालं?
मी फोन लावला होता पप्पाला, म्हणलं आत्या निघाल्या दिंडीत, मग म्हणलं मम्मीला मी पाठवा
हा हा तुला काय पडलं होतं ते त्यांच्या त्यांना कुठं जायला?
होते. आणि हे एक तर आपल्या म्हाताऱ्याला माहिती ना कसं आहे, येतं का काय
कशाला गेलं काय ना त्यांनी? पडल्या झडल्या वलगाडल्या कुठं काही मरणाचा राडा पाऊस आणि पाणी तर ढकली तर माणसं लवकर
पडल्याच पाहिजे ना एकदा तर पडल्या एखादा खुबा मोडला ना मग कळेल म्हातारीला एका जागेवर बसावं म्हणून, नाही तर ही नुसतं त्या दिंडीला जायचं नाही तर हे
नाही. हा खूप मोडू दे आणि हा तुला करायला लावीन मी.
हा मग आता दिंडीला काय जायची गरज आहे का? काय गरज आहे का दिंडीला जायची?
म्हणून त्यांचं लेखन ते बघून घेते, नाही जाऊन आणते माघारी. काय करायचं आपल्याला? सांग सांगितलेलं जर ऐकायचंच नाही तर आपण तरी काय करायचं?
आता जर दुखणं बाणं जास्त आलं तर दिंडीत आता फोन बी नाही त्यांच्या संग, काहीच नाही. आता कसं त्यांना बघा हे करायचं?
एक ते त्यांच्या मनाने गेलं तर त्यांचं बघते ना, आपल्याला काय करायची? त्यांनी नाही नाही आपलं ऐकलं आपल्याला काही घेणं नाही देणं नाही, तिकडे काही करू.
आपण काय झालं कुठं काय झालं तर कशाला उद्योग करीत बसायचं आहे बरं? कळू नाही का त्यांना? चांगलं घरी खायला भेटतंय आई तर ती खायचं नाही, तिकडे दिंडीत चाललं.
हुर बाई हुरून पंढरपूर पार एवढं त्यांना जसं जात जातात ना दररोज, दुखत आहे ना.
मुळशी यावेळेस नाही गेलं तर मुळशी होईल का? काय बी आपलं
एवढंच होतं तर गाडीत गेलो असतो ना आपण सगळे गाडी करून, पण का लगेच निघाले.
मग मी म्हणत होते ना आपण सगळेच गेलो असतो एका दिवशी दिवशी नसतं का आपलं बी दर्शन झालं?
नसतं झालं म्हणाले एक दिवशी जर नंतर गेला आला असतं.
दर्शन पण तिथूनच पायात पडून आला असतो ना एका दिवशी कवाय. त्यांना एवढंच जाऊ वाटलं होतं तर आता त्यांचं काय दर्शन होणारच आहे.
मग ते काही करू मात्र
काय पाहिजे ना थोडं.
लेक आल्या बघा काही मला काही घेणं नाही देणं नाही. त्या नवऱ्याच फोन बिन येतो का नाही तुला?
आलता सकाळी.
येणार आहेत का नाही?
ते म्हणतात अजून मला सुट्ट्या नाही,
हा होय,
सुट्ट्या लागल्या बघतो. मग त्यांना म्हणलं शनिवार रविवार, म्हणले शनिवार रविवार मला कामावून थकून येतो, मग मला शनिवार रविवार
मग बरं आहे. हा का, बरं चला मग काय आता उरका लागा कामाला.
हम्म. मग
तुम्हाला तर आता काही काम सुचणार नाही, पोराला सांभाळायला सासू नाही म्हणल्यावर तुम्ही तर काय कोणत्या कामाला हात लावणार नाहीत आता. आता माझ्याच बोकांडी सगळं मलाच करावं लागेल.
ह्या बी ताण ताण करून गेल्या, म्हातारी गेली, मी तरी काय करू? मी बी जाते, जाऊ दे कुठं बसते.
जसं होईन तसं. हा.